नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे काही सुरक्षा रक्षक आहेत त्या सुरक्षा रक्षकांची भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि जर तुम्ही त्यामध्ये पात्र असाल तर तुम्ही त्या ठिकाणी भरती देऊ शकता. मागील दोन तीन दिवसांपासून ही भरती या ठिकाणी सुरू आहे. सतरा तारखेपासून भरती सुरू आहे आणि बावीस तारखेपर्यंत या ठिकाणी भरती सुरू राहणार आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी ही भरती आहे आणि नेमकी भरती काय आहे ही आपण या ठिकाणी डिटेल बघणार आहोत. यामध्ये विशेष म्हणजे सुरक्षा रक्षकांची ही जी काही भरती प्रक्रिया आहे ही महाराष्ट्र पोलीस दलां दलामार्फत या ठिकाणी राबवण्यात येत आहे. हे विशेष या ठिकाणी आहे असणार आहे आणि यामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला सर्व फॅसिलिटी यामध्ये मिळणार आहे. तुमचा पी एफ वगैरे प पी एफ वगैरे कटणार आहे किंवा मग त्यानंतर तुमचं रिटायरमेंट वयसुद्धा त्यांनी दिलेलं आहे साठ वर्षापर्यंत. त्यानंतर तुमचं रितसर ट्रेनिंगसुद्धा होणार आहे आणि चांगल्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जॉबसुद्धा मिळणार आहे, पगारसुद्धा या ठिकाणी चांगला आहे. आता बघू आपण नेमका विषय काय आहे. तर ऑपरेशन प्रस्थान आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस दलामार्फत भव्य रोजगार मेळावा आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचा विषय हा असणार आहे की महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आहेत तर सर्व जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचं ऑपरेशन राबवायला पाहिजे महाराष्ट्र पोलीस दलामार्फत, कारण की भरपूर जिल्ह्यामध्ये बेरोजगारांचे जे काही प्रमाण आहे हे वाढलेलं आहे आणि जे काही शैक्षणिक पात्रता आहे ही सुद्धा या ठिकाणी कमी असल्याकारणामुळे बरेच उमेदवार याचा फायदा घेऊ शकतात आणि एज लिमिटसुद्धा या ठिकाणी जास्त असल्याकारणामुळे ते सुद्धा उमेदवार या ठिकाणी या भरतीचा फायदा घेऊ शकतात. आता आपण नेमका विषय काय आहे हा आपण बघणार आहोत. तर यामध्ये बघा उद्देश काय आहे तर यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगार गुन्हेगारीकडे वळणारी तरुणाची पावले रोखण्यासाठी तसेच भरकटलेले व वाममार्गाला लागलेले शाळा कॉलेज सोडलेले तरुणाईला ओके काही हरकत नाही. यामध्ये त्यांचा उद्देश जो आहे तो उद्देश असा असणार आहे की जे काही तरुण मुलं आहेत, युवक आहेत, तर गुन्हेगारी जे काही गुन्हेगारीकडे वळणारे जे काही विद्यार्थी उमेदवार आहेत, जे काही तरुण आहेत त्यांना गुन्हेगारीचं आकर्षण असतं, तशा प्रकारचं वातावरणसुद्धा समाजामध्ये असतं आणि त्यामुळे काय होतं तर गुन्हेगाराची जी काही संख्या आहे ही संख्या या ठिकाणी वाढत आहे आणि त्याचा दा त्याचा दबाव पोलीस प्रशासनावर सुद्धा येत आहे आणि समाजातसुद्धा अशा प्रकारच्या वाईट घटना घडत आहेत. त्यासाठी अशा प्रकारच्या ज्या काही भरती आहेत ह्या राबवण्याचा उद्देश या ठिकाणी पोलीस दलामार्फत या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये दोन प्रकारच्या पोस्ट या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर यामध्ये पहिली पोस्ट आहे सुरक्षा रक्षकाची आणि दुसरी पोस्ट आहे सुपरवायझरची म्हणजे पर्यवेक्षकाची. आणि या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार बा पंचवीसपासून तर बावीस फेब्रुवारीपर्यंत ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. बावीस फेब्रुवारी ही लास्ट डेट याची असणार आहे. मागील तीन चार दिवसांपासून ही भरती प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमच्या गावचे जे काही नावं आहेत, तालुके आहेत, ते तालुकेसुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. हे सर्व तालुके दिलेले आहेत, बाबुळगाव वगैरे, यवतमाळ वगैरे. आणि या तारखेला तुम्हाला या ठिकाणी हजर राहायचं आहे. कोणत्या ठिकाणी तर या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. पोलीस कवायत मैदान, पळस पळसवाडी कॅम्प, यवतमाळ. प्रत्येक तारखेला वेगवेगळे त्यांनी ग्राउंड दिलेले आहेत आणि वेगवेगळे तालुकेसुद्धा प्रत्येक तारखेला घेतलेले आहेत. हा चार्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्ही कोणत्या तालुक्याचे आहे तर त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहू शकता. त्यानंतर उमेदवारांची जी काही पात्रता आहे ती पात्रता अशी असणार आहे की सुरक्षा रक्षकांसाठी जी काही पात्रता आहे ती पात्रता आठवी ते बारावी पास किंवा नापास पर नापास अशा प्रकारची ही पात्रता असणार आहे. यामध्ये उंची जी मागितलेली आहे ही उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर यांनी उंची मागितलेली आहे आणि वयाची जी काही लिमिट आहे ही वयाची लिमिट आहे या ठिकाणी एकोणवीस ते अडोतीस वर्षादरम्यान या ठिकाणी वयाची लिमिट असणार आहे. आणि जे काही वेतन आहे, जो काही पगार आहे तो पगार अठरा हजारापासून तर बावीस हजारापर्यंत या ठिकाणी पगारसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर शैक्षणिक प्रमाणपत्र मार्कशीट तुम्हाला लागणार आहे. कागदपत्र काय लागतील, डॉक्युमेंट्स काय लागतील, तर शैक्षणिक प्रमाणपत्र मार्कशीट म्हणजे जर तुम्ही सुरक्षा रक्षक जर फॉर्म भरत असाल तर तुम्हाला या ठिकाणी बारावीची मार्कशीट वगैरे लागू शकणार आहे. आधार कार्ड लागणार आहे, मतदान कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, मूळ झेरॉक्स, पोलीस व्हेरिफिकेशनसुद्धा लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो आणि मेडिकल सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागणार आहे, जे काही एम बी बी एस डॉक्टरांकडून तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. दुसरा विषय आहे या ठिकाणी सुरक्षा पर्यवेक्षक म्हणजे सुपरवायझरसाठी, तर या ठिकाणी त्यांनी डिमांड जी केलेली आहे, मागणी जी केलेली आहे एज्युकेशनच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत, तर ती आहे पदवीधर तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे आणि तुमच्याकडे एन सी सी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे असं या माहितीपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी उंचीसुद्धा जास्त लागणार आहे, एकशे बहात्तर सेंटीमीटर उंची या ठिकाणी लागणार आहे आणि वय जे आहे या ठिकाणी दोन वर्ष वय शिल्लक आहे, पंचवीस ते चाळीसपर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. त्यानंतर पगार यांचासुद्धा अठरा हजार ते बावीस हजारापर्यंत पगार असणार आहे. त्यानंतर खाली काही दिलेलं आहे बघू आपण यामध्ये महत्त्वाचा विषय. आता या ठिकाणी सूचना ज्या आहेत त्या सूचना महत्त्वाच्या असणार आहेत. तर या सूचना अशा आहेत की उमेदवारांची निवड झाल्यानंतर त्यांना capital practical force okay protection force India limited Hyderabad येथे एकवीस दिवसाचे या ठिकाणी प्रशिक्षण तुम्हाला देण्यात येणार आहे. ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. हैदराबाद येथे तुमचं ट्रेनिंग होणार आहे आणि ट्रेनिंग झाल्यानंतर जे काही शॉपिंग मॉल्स आहेत, कॉम्प्लेक्स आहेत, बँक आहेत, कॉर्पोरेट कार्यालय आहेत, I T कार्यालय आहेत, व्यवसाय उद्योग आहेत, इतर कारखाने आहेत, तर या ठिकाणी तुम्हाला हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत, व्ही आय पी सुरक्षा आहे, त्यानंतर एस्कॉर्ट सुरक्षा इत्यादी ठिकाणी सुरक्षा गार्ड पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात येणार आहे तुमची. ओके, नोकरीच्या वयाचे जे लिमिट आहे ते साठ वर्ष असणार आहे. जर तुम्ही सिलेक्शन झालं तर तुम्हाला साठ वर्षापर्यंत कोणी या ठिकाणी काढू शकणार नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये ई पी एफ वगैरे आहे, ग्रॅज्युटी वगैरे आहे, सर्व तुम्हाला फॅमिली पेन्शनसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अपघात विमा व इतर सुविधासुद्धा या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहेत. हे तुम्ही वाचून घ्यायचं आहे. ग्रॅज्युटी आहे, बोनस आहे, त्यानंतर अपघात विमासुद्धा तुमचा काढून देतील ते. त्या कारणामुळे ही अत्यंत महत्त्वाची ॲड असणार आहे. निवड झाल्यानंतर प्रशिक्षणासाठी राहण्याची व्यवस्था मात्र तुम्हाला या ठिकाणी करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला आठ हजार तीनशे रुपये खर्चसुद्धा करावे लागतील तुमची निवड झाल्यानंतर. ही सुद्धा गोष्ट समजून घ्या. आणि हे निवड झाल्यानंतर प्रशिक्षणासाठी राहण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, युनिफॉर्म व बूट इत्यादीसाठी रुपये आठ हजार तीनशे रुपये शुल्क आकारण्यात येईल असं सुद्धा या माहितीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. आता ही जी ही जी माहिती आहे ही माहिती यवतमाळ जिल्ह्यासाठी आहे. तुम्ही या दरम्यानच तुम्हा या दरम्यान तुमचा म्हणजे या ठिकाणी तुमचा पत्ता असला पाहिजे. यवतमाळ तालुक्यासाठीच फक्त ॲड आहे. त्या कारणामुळे सुरुवातीलाच आपण सांगितलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा गुन्हेगारी वाढत आहे. तुमचा उद्देश जर हाच असेल की गुन्हेगार गुन्हेगारी या ठिकाणी कमी झाली पाहिजे, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे ज्या काही ऑपरेशन्स आहेत, ब रोजगार मेळावे आहेत, हे आयोजित करण्यात आले पाहिजे. प्रत्येक जिल्ह्याचे जे काही पोलीस अधीक्षक साहेब आहेत, सुपरिटेंडंट ऑफ पोलीस आहेत, यांना विनंती असणार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या ज्या काही भरती आहेत ह्या त्यांनी राबवाव्या. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एवढी मागणी त्यांच्याकडे करू शकतो. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्याचे रहिवासी असाल आणि जर तुमचं वीस एकवीस बावीसपर्यंत जर तुमचं या ठिकाणी एकवीस बावीस या या दिवशी ग्राउंड बाकी आहे, या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहू शकता. आणि जे विद्यार्थ्यांनी ग्राउंड केलेलं आहे त्यांनीसुद्धा इतर विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करू शकतात. कशा प्रकारची भरती आहे, ग्राउंड वगैरे होते का, उंची वगैरे मोजतात का, काय नेमकी प्रोसिजर आहे, ही सुद्धा तुम्ही सांगू शकता. कमेंट्समध्ये तसं तुम्ही सांगू शकता. आणि विशेष म्हणजे जे काही आपले होमगार्डचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक विषय असा आहे की मार्च महिन्यामध्ये मा एकतीस मार्चपर्यंतच फक्त ही वेटिंग लिस्ट जी आहे होमगार्डची ही वैध राहणार आहे. त्या कारणामुळे काहीतरी निवेदनं वगैरे तुम्ही देण्याचा प्रयत्न करा आणि वेटिंग लिस्ट तेव्हाच ते ओपन होईल, कारण की भरपूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थी जागा खाली झालेले आहेत, परंतु त्या ठिकाणीसुद्धा भरती करण्यात आलेली नाही आहे. हा विषय गंभीर आहे. ओके, धन्यवाद, thank you. त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवू. नेक्स्ट व्हिडिओ तुमचा लवकरच येईल. धन्यवाद.